तर मित्रांनो, एक कविता आहे, ऐका हो सांगतो खरं. मित्रांनो, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. यांचं फेडू कसं उपकार, यांचं फेडू कसं उपकार, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. संविधानाच्या कायद्यावर, संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. संविधानाच्या कायद्यावर गरिबाचं झालंय बरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. अनपढ लोकांना खरं काय वाटत नाही. त्यामध्ये पण अनपढ लोकांना वाटत नाही खरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. साधं पाणी प्यायलाही अधिकार नव्हता बरं. मग जन्माला आले आंबेडकर, मग जन्माला आले आंबेडकर. त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर, त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांनी रक्ताचं पाणी केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. या गुंड लोकांच्या माजावर, या गुंड लोकांच्या माजावर यांनाच संविधान आणले रस्त्यावर. <coughs> या गुंड लोकांच्या माजावर यांनाच संविधान आणले रस्त्यावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. त्यांना कधीच भेटणार नाही जोडीदार, बाबासाहेबांना कधीच भेटणार नाही जोडीदार. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. मित्रांनो, बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं. बाबासाहेबांनी मराठा आरक्षणाचा पण विचार केला होता बरं, पण त्यांच्या लोकांनीच काही मना केल्यावर, त्यांच्या लोकांनीच काही मना केल्यावर एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. ऐका हो सांगतो खरं, ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. ऐका हो सांगतो खरं, बाबासाहेबांना केलंय बरं. एका पेनाच्या टोकावर, एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर. एका पेनाच्या टोकावर राज्य कसं केलं या भारतावर.